आणि आजच्या दिवसभरातली सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी, 2008 मध्ये मालेगावमध्ये झालेल्या बॉम्बस्फोट प्रकरणातील सातही आरोपींची कोर्टानं निर्दोष मुक्तता केली आहे. निकाल देताना कोर्टानं सबळ पुरावे नसल्याचं निरीक्षण नोंदवलं. त्यामुळे sadhvi pragya singh thakur, लेफ्टनंट कर्नल प्रसाद पुरोहित यांच्यासह सातही आरोपींची निर्दोष मुक्तता झाली. याचसोबत स्फोटासाठी स्कूटर वापरल्याचं तपास यंत्रणांना सिद्ध करता आलं नाही. तसंच स्कूटर साध्वी प्रज्ञा सिंगच्या नावावर होती हे सिद्ध होत नाही असं निरीक्षण कोर्टानं नोंदवलं. 2008 मध्ये मालेगावच्या bhikku chowk त रात्री 9च्या दरम्यान हा स्फोट झाला होता. त्यामध्ये 6 नागरिकांचा मृत्यू झाला होता, तर 100हून अधिक नागरिक जखमी झाले होते. आज तब्बल 17 वर्षानंतर या प्रकरणाचा निकाल देण्यात आला. तेव्हा या सगळ्याबाबत कोर्टानं काय नेमकं निरीक्षण नोंदवलंय आपण जाणून घेऊया, समजून घेऊया. बॉम्बस्फोट झाल्याचं सरकारी पक्षानं सिद्ध केलं नाही असं कोर्टानं म्हटलंय. तपासात अनेक त्रुटी राहिल्या, पंचनामा योग्य नव्हता. स्कूटरमध्ये स्फोट झाला हे सिद्ध झालेलं नाही. दुचाकीचा चेसिस नंबरही रिकव्हर करण्यात आला नाही. sadhvi pragya singh thakur दुचाकीच्या मालक होत्या हे स्पष्ट होत नाही. कर्नल प्रसाद पुरोहितांविरुद्ध आरोपपत्र दाखल करण्यापूर्वीची मान्यता चुकीची आहे. RDX colonel प्रसाद पुरोहितांनी आणलं याचा कुठलाही पुरावा नाही. जागेवरून हातांचे ठसे जप्त करण्यात आलेले नाहीत. बैठकांसंदर्भातही तपास यंत्रणेच्या दाव्यांवर आम्ही समाधानी नाही. आधी लावलेला mcoca नंतर मागे घेतल्यानं सगळे जबाब हे निरर्थक ठरतात. या प्रकरणात uapa लावणं चुकीचं आहे. केवळ संशयाच्या आधारावर आरोपींना दोषी ठरवू शकत नाही. या प्रकरणात निर्दोष मुक्त झालेल्या कर्नल प्रसाद पुरोहित, sudhakar chaturvedi आणि sameer kulkarni काय प्रतिक्रिया दिली पाहूया.
ते प्रामाणिक करदाते भारतीय आहेत, त्यांच्या नशिबी माझ्यासारखं आयुष्य येऊ नये. आपला देश आहे, आपली व्यवस्था आहे. माझा पूर्ण विश्वास होता 140 कोटी भारतीयांप्रमाणे मी निर्दोष होतो, म्हणून मी पहिल्या दिवसापासून वकील केला नाही. आज मला अभिमान आहे की मी वकील नाही केला म्हणून.
17 साल के बाद जो फैसला आया है, हम तो इसको फैसला बोलते हैं, न्याय नहीं है, ये फैसला है, न्याय नहीं है, फैसला है। 17 साल का जो हमारा समय गया वो वापस कौन करेगा, इसकी भरपाई कौन करेगी?
I am extremely grateful to the country and all those who stood by me and by us. I am grateful to the judiciary for understanding the case and delivering justice.